दिल्ली स्फोटाप्रकरणी अटक करण्यात आलेल्या डॉक्टर शाहीनची डेंजर कुंडली आता समोर आली आहे. खरं तर शाहीन ही धार्मिक बंधनं झुगारणारी होती, ती लिबरल म्हणजेच उदारमतवादी होती असं तिच्या पहिल्या पतीचं म्हणणं आहे. त्यामुळे शाहीनचं दहशतवादी कनेक्शन समोर आल्यानं तिच्या कुटुंबियांना सुद्धा धक्का बसलाय. धक्कादायक म्हणजे भारतात स्फोट घडवण्यासाठी दोन वर्षांपासून शाहीन ही सगळी स्फोटकं गोळा करत होती. फरीदाबादमधल्या अल फलह विद्यापीठात ती काम करायची आणि तिथल्याच बिल्डिंग नंबर सतरा आणि खोली नंबर तेरामध्ये दिल्ली स्फोटाचा खतरनाक प्लान आखला गेल्याचं समोर आलंय. आता शाहीनला अटक झाल्यानंतर तिचा पहिला पती म्हणतोय, शाहीनसाठी माझ्या हृदयात एवढी सुद्धा जागा शिल्लक नाहीये. पाहूया त्या डॉक्टर शाहीनची डेंजर कुंडली.
डॉक्टर शाहीन शाहिद डॉक्टरचा पांढरा कोट घालून मानवसेवेची शपथ घेतलेल्या शाहीननं माणसं मारायची ठरवलं होतं. भारतातच राहणारी, भारतातच डॉक्टर झालेली शाहीन भारतामध्ये अनेक ठिकाणी दहशतवादी हल्ले करण्याचा कट आखत होती. पाकिस्तानात बसलेल्या जैशच्या हँडलर्सच्या इशाऱ्यावर शाहीन काम करायची. फरीदाबादमध्ये स्फोटकांचा सुगावा लागताच तपास यंत्रणांनी डॉक्टर शाहीन आणि तिचा प्रियकर डॉक्टर मुजम्मलला बेड्या ठोकल्या. पोलिसांच्या चौकशीत डॉक्टर शाहीननं धक्कादायक कबुली दिली आहे. भारतात अनेक ठिकाणी स्फोट घडवून आणण्याचा या दहशतवाद्यांचा प्लॅन होता. डॉक्टर शाहीन आणि तिचे साथीदार दोन वर्षांपासून भारतात हल्ल्याचा कट आखत होते. दिल्ली स्फोट घडवून आणणारा डॉक्टर उमर देशभरात असंख्य दहशतवादी हल्ले करण्याचा प्लॅन आखत होता. त्यासाठी हे सगळे मिळून अमोनियम नायट्रेट सारखी स्फोटकं गोळा करत होते. या सगळ्या कारवाया दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदच्या इशाऱ्यावर केल्या जात होत्या. डॉक्टर शाहीन शाहिद ही स्वतः गेल्या दोन वर्षांपासून स्फोटकं गोळा करत होती. जैश ए मोहम्मदनं भारतातल्या महिला ब्रिगेडचं नेतृत्व डॉक्टर शाहीनकडे दिलं होतं. भारतातल्या महिलांचं ब्रेन वॉश करून मोठ्या प्रमाणात जैशमध्ये त्यांची भरती करून घेण्याचं टार्गेट शाहीनला देण्यात आलं होतं.
चौकशी दरम्यान शाहीननं तपास यंत्रणांना धक्कादायक कबुली दिली. ज्या उमरनं लाल किल्ल्यासमोर स्फोट घडवून आणला होता त्यासोबत संपर्क शाहीनचा होता. शाहीन, उमर आणि तिचा प्रियकर या तिघांनीही मागील दोन वर्षापासून स्फोटाची तयारी केली होती. उमरला जेव्हा जेव्हा भेटायची तेव्हा तेव्हा उमर म्हणायचा की देशभरामध्ये आपण स्फोट घडवून आणू आणि त्याची तयारी सुद्धा झाली आहे.
डॉक्टर शाहीनचा इतिहासही भयंकर आहे. डॉक्टर शाहीननं अलाहाबादमधनं एमबीबीएसचं शिक्षण पूर्ण केलं. त्यानंतर शाहीन ही कानपूरमधल्या G S V M medical कॉलेजमध्ये सहाय्यक प्राध्यापक होती. दोन हजार तेरामध्ये कोणतीही सूचना न देता तिनं नोकरी सोडली.
जीएसव्हीएम मेडिकल कॉलेजनं शाहीनची सेवा रद्द केल्यानंतर ती फरीदाबादला आली. तिथे शाहीनची भेट डॉक्टर मुजम्मिल बरोबर झाली आणि अल फलाह विद्यापीठाशी ती जोडली गेली. तिथे एका प्रकल्पासाठी काम करू लागली.
तमाम सारी चीज़ों को भी जो है वो देखा जा रहा है, उनकी चैटिंग को भी देखी जा रही है और आ, क्या बातचीत होती रही है इस बीच उसको भी देखा जा रहा है, क्योंकि कई सारे लोग ये बता रहे हैं उनसे जुड़े हुए कि वो बहुत ज़्यादा बातचीत नहीं करती थी और काफ़ी जो है वो अलग रहती थी, यानी आइसोलेशन में रहती थी, केवल कुछ गिने चुने लोगों से बातचीत होती थी। तो कल जब अल फलाह यूनिवर्सिटी में टीम आई एजेंसी की, तो ये भी देखा गया कि आखिर जो शाहिदा शाहीन है वो किनके साथ में बातचीत करती थी और वो कहाँ पर रहती थी, उनके भी सामान को तमाम सारे लेकर गई हैं एजेंसियां और वो भी एक जांच का विषय है। तो निश्चित तौर पर चूंकि ये सबसे ज़्यादा रहस्यमयी जो किरदार है वो इस पूरे मॉड्यूल का, उसमें शाहिदा शाहीन है।
फरीदाबादमधल्या अल फलाह विद्यापीठात नेमकं काय सुरू होतं असा प्रश्न आता विचारला जातोय. अल फलाह विद्यापीठात एमबीबीएसच्या एका वर्षाची फी सोळा लाख रुपये आहे. हॉस्टेलमध्ये राहायचं असेल तर तीन लाख वर्षाला भरावे लागतात. या विद्यापीठात एमबीबीएस साठी दीडशे जागा आहेत. डॉक्टर मुजम्मिल अल फलाह विद्यापीठाच्या डॉक्टर क्वार्टर्समध्येच राहायचा. अल फलाह विद्यापीठाच्या बिल्डिंग नंबर सतरा मधल्या रूम नंबर तेरा मध्ये हल्ल्याचा कट रचत होता अशी माहिती आहे. याच खोलीत दहशतवादी कारवायांचे कट रचले जायचे, त्याबद्दलची ठोस माहिती तपास यंत्रणांच्या हाती लागली आहे. तपास यंत्रणांनी अल फलाहच्या बिल्डिंग नंबर सतराच्या रूम नंबर तेरा मधून काही कागदपत्र, डिजिटल डेटा आणि सीसीटीव्ही फुटेज गोळा केलाय. दहशतवादी कारवायांसंदर्भातल्या तपासात अल फलाह विद्यापीठ केंद्रस्थानी आलंय. त्यानंतर विद्यापीठानं एक निवेदन दिलंय. आमचा त्या व्यक्तींशी कुठलाही संबंध नाही. विद्यापीठाच्या कॅम्पसमध्ये स्फोटक किंवा रसायनं आढळली नाहीत. विद्यापीठाच्या प्रयोगशाळांचा वापर फक्त आणि फक्त एमबीबीएस विद्यार्थ्यांच्या आणि इतर अधिकृत अभ्यासक्रमांच्या शैक्षणिक गरजांसाठीच केला जातो, असं अल फलाह विद्यापीठाच्या कुलगुरू डॉक्टर भूपिंदर कौर आनंद यांनी स्पष्ट केलंय. डॉक्टर शाहीनचं वैयक्तिक आयुष्यही वादग्रस्त राहिलंय. डॉक्टर शाहीन ही मूळची लखनौची. लखनौच्या खंदारी बाजारामध्ये डॉक्टर शाहीनचं कुटुंब राहतं. शाहीनचे कुटुंबीय सुशिक्षित असल्याचं तिथले रहिवासी सांगतात. शोएब, डॉक्टर परवेज आणि डॉक्टर शाहीन अशी ही तीन भावंड. यापैकी डॉक्टर शाहीन आणि तिचा सख्खा भाऊ डॉक्टर परवेजलाही अटक करण्यात आली आहे. डॉक्टर शाहीनचं लग्न महाराष्ट्रातल्या डॉक्टर जफर हयातशी झालं. दोन मुलं आणि नऊ वर्षांच्या संसारानंतर डॉक्टर शाहीन आणि जफर हयातचा दोन हजार बारा मध्ये तलाक झाला.
जफरबरोबर लग्न झाल्यानंतर ऑस्ट्रेलिया किंवा युरोपमध्ये स्थायिक होण्याची तिची इच्छा होती. त्यावरनं दोघांचे वाद व्हायचे. अखेर दोघांचाही घटस्फोट झाला. शाहीन ही उदारमतवादी होती, ती कट्टर असल्याचं कधीही वाटलं नाही असं जफर हयात यांचं म्हणणं आहे. पण घटस्फोटानंतर शाहीनसाठी हृदयात एवढीशीही जागा उरली नाही असं जफर हयात यांचं म्हणणं आहे. तर शाहीनचे वडील आणि भाऊ यांचाही शाहीनशी फारसा संबंध नाही.
मैंने आपसे बताया कि करीब डेढ़ साल हो गए हैं, हैं?
मेरा भी तो दर्द हो रहा है।
और मैं शाहीन से
डेढ़ साल से आप डेढ़ साल से आपकी कोई बात नहीं हुई दोनों से?
नहीं, मुलाकात आप पूछ रहे हैं या ये बात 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 अभी एक महीने पहले तक के मुझसे बात बात हुई उनकी, एक महीने शाहीन से सिर्फ।
नहीं नहीं, बात आपसे फोन तक बात नहीं। अच्छा, शाहीन से। और परवेज से कब आखिरी बात हुई?
हाँ, परवेज से हर हफ्ते होती है बात, कल मेरी नहीं हुई इसलिए बात, कल मैं एक शादी में था।
हर हफ्ते होती है। शाहीन को, डॉक्टर शाहीन को गिरफ्तार किया है, क्या आपको इस बात की कोई अहमियत है? पता चला आपको किसी से?
हमें तो किसी से नहीं पता, आप ही लोग से पहली बात पता लग रहा है।
वो ज़्यादा पढ़ लिख गए थे तो वो वो चले गए यहाँ से। अब हम जो है मतलब इस लेवल तक नहीं पहुँच पाए तो हम वहीं रह गए कि वहाँ पे भी घर है, तो आज तक ना हम घर गए उनके ना जो है।
बाहर जाना चाह रही थी, मेरा मतलब नहीं था। हम दोनों लोग शादीशुदा थे और आराम से रह रहे थे, अच्छी बेहतरीन सर्विस थी, दो बच्चे भी थे, कोई प्रॉब्लम किसी तरह की थी नहीं। अब वो अपनी तरफ से अपने साइड हो सकता है कुछ उनके दिल में रहा हो, वो चली गई होंगी, मुझे तो कुछ पता नहीं इसके बारे में। वो बाहर जाना चाह रही थी, एक बार मेरे से जिक्र किया, मैंने कहा यार यहाँ रहना ज़्यादा सही है, यहाँ पर रिलेशन है हम लोगों के, सबसे सबसे मिलते जुलते रहेंगे, बाहर जाके अकेले हो जाएंगे, दिक्कत होगी।
धर्म के प्रति ज्यादा जागरूकता थी क्या?
हम लोग लिबरल लोग हैं। नहीं कहना चाहते, मेरा कोई रिश्ता नहीं उनसे, कोई यहाँ पे दिल में इमोशन नहीं है उनके लिए, खत्म बात हो गई।
धार्मिक प्रवृत्ति ज्यादा थी क्या सर?
ना, बिल्कुल।
याच शाहीनची आता तपास यंत्रणांनी चौकशी सुरू केली आहे. आतापर्यंत अनेक कट शाहीननं उघड केले. या पुढच्या चौकशीत भारताविरोधात शाहीन आणि तिच्या साथीदारांनी रचलेले आणखी धक्कादायक कट उघड होणार आहेत. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.